चिन्मय अंजन सुदले डोळा। तेणे अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली। कल्पना निमाली द्वैत्वाद्वैत। देशकाल वस्तू भेद मावळला। आत्मा निर्वाळला विश्वाकार। न झाला प्रपंच आहे परब्रह्म। अहम सोहम ब्रह्म आकळिले। तेणे अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली। कल्पना निमाली द्वैत्वाद्वैत। तत्वमसी विद्या ब्रह्मानंद सांगे। तेची झाला अंगे तुकाता। तेणे अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली। कल्पना निमाली द्वैत्वाद्वैत। पांडुरंगा करू प्रथम। झाले राम राज्य काय उणे आम्हासी। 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 धरणी भरी सीता गाई कोळल्या मैती। धरणी भरी सीता गाई कोळल्या मैती। राम भेटले गाऊ राम भेटले गाऊ।
धरणी भरी सीता गाई कोळल्या मैती. धरणी भरी सीता गाई कोळल्या मैती. राम गाऊ राम गाऊ.
काम बांधवडी काळ घातला धरितय माझे दंडवत। भगवत स्वरूप सच्चिदानंद श्रीपाद महाराज यांना साष्टांग दंडवत करतो। आपणा सर्वांना प्रणाम करतो। आज आपण सर्वजण आपल्या जीवनातील अनमोल वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित आहात। संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज हे महाविष्णूचे अवतार आहेत। अनेक मत मतांतर सूक्ष्म असणाऱ्या वाटा त्या मोडून एक राजमार्ग संत ज्ञानदेव, तुकाराम आदी संतांनी महाराष्ट्राला आणि संपूर्ण जगाला दाखवलेला आहे। आणि या राजमार्गाची प्रत्यक्ष अनुभूती सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी तुम्हा आपल्याला सर्वांना करून दिलेली आहे। संत ज्ञानोबा तुकोबा नंतर महाराष्ट्रामध्ये भगवंताने जर अवतार घेतला असेल तर तो सच्चिदानंद श्रीपाद बाबाच्या रूपाने। विठ्ठला पुण्य फले बहुत दिसा,
पुण्य फळले बहुत दिवसा, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा भाग्य उदयाचा भाग्य उदयाचा कसा, उदयाचा कसा,
संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्यानंतर या अभंगाचा अनुभव जर कोणाला येत असेल तर तो फक्त श्रीपाद महाराजांच्या साधकाला. आज फिटले माझे कोढे, नाहीतर या अभंगावर कीर्तन करणारे खूप आहेत, पण त्यांचे कोढे वाढत चालले. विठाला. आजचा अभंग महाविष्णूचे अवतार असणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा आहे. कदाचित आपल्या थोडासा अपरिचित आहे. परमार्थ जीवन जगत असताना सद्गुरूला शरण गेल्यानंतर साधक ज्या उच्च कोटीच्या अनुभूतीवर जीवन जगतो, अर्थात त्याच्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारची अनुभूती येते हे या सदरच्या अभंगामध्ये महाराजांनी प्रतिपादन केलेलं आहे. आणि आजच्या अभंगाचं एक वैशिष्ट्य असं आहे, नेहमी जेव्हा आपण अभंग गायन करतो, म्हणत असतो, त्यावेळी शेवटी तुका म्हणे, नामा म्हणे, जणी म्हणे असे शब्द प्रामुख्याने असतात. आजच्या अभंगाचं वैशिष्ट्य असं आहे, संत श्रेष्ठ जगद्गुरु tukaram_maharaj म्हणतात या अभंगामध्ये जो विषय सांगितलाय, जी अनुभूती आली आहे ती tukaram_maharजांना आलेली आहे. स्वतःला ते महाराज म्हणत नाहीत, पण आपली वाणी अशुद्ध होऊ नये म्हणून ते म्हणतात ते जी झाले अंगे तुका आता. हे अभंगाचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा या जगताची निर्मिती भगवान ब्रह्मदेवांनी केली, चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारे जीवांची शरीर भगवान ब्रह्मदेवांनी निर्माण केली, करतायत आणि करत राहणार. या चौऱ्याऐंशी लक्ष शरीरामध्ये मानवयोनी श्रेष्ठ आहे, बुद्धिवान आहे, आणि म्हणून या मानवाने ब्रह्मदेवाला प्रश्न केला. थोडा इको वाटतो, हॉल इको करा. आम्हाला जन्माला घातलंय, पण आम्ही नेमकं इथे काय करायचंय, कशासाठी आम्हाला जन्माला घातलं? ओवी पण आहे, ते वेळी प्रजा विनविला ब्रह्मा एथ आधार काय आम्हा. आणि तेव्हा भगवान ब्रह्मदेवाने शेषशाही असणारे भगवान महाविष्णू त्यांची प्रार्थना केली आणि मग भगवान विष्णू त्यांच्या नाभिकमलामधून श्वासोश्वासावाटे वेदाची निर्मिती झाली. ज्ञानेश्वर महाराज त्याचं वर्णन असं करतात, हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू. इथपर्यंत आपल्याला महत्वाचं आहे. पुढे गीतेबद्दल म्हणतात की <clears throat> तो प्रत्यक्ष सर्वेश्वरू अनुवादला, म्हणजे वेद त्याच्या श्वासातून बाहेर आले आणि गीता ही त्याच्या मुखातून बाहेर आले. विठाला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की वेद त्याचे प्रकार चार आहेत. वेदामध्ये अनंत विषयाची चर्चा केलेली आहे. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची ठेला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. खर तर आता या काळामध्ये वेदाचा विचार करणं, सांगणं हे संतांना काही आवडतं असं नाहीये. कारण tukaram_maharaj एका अभंगामध्ये असं म्हणतात, वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, वेद अनंत बोललेला आहे, फार त्याचा विस्तार आपल्याला करता येणार नाही. पण या पृथ्वी तलावरचं शासन किंवा आत्ताच्या भाषेमध्ये सांगतो संविधान म्हणजे वेद. जसं भारत देशात राहायचं संविधान असतं, आता त्याचंही लोक उल्लंघन करतात, तसं या पृथ्वी तलावर जे जे मानव म्हणून जन्माला आले त्यांचं संविधान, त्यांचं शासन म्हणजे वेद. आणि त्या वेदामध्ये एक अर्थ आहे, एक ज्ञान त्यांनी समाजाला दिलंय. खर तर त्याची दोन भाग आपल्याला करता येईल, अवांतर वाक्य आणि महावाक्य. तर आता महावाक्य चार वेदाची चार आहेत. एका वेदाचं महावाक्य आहे अहम ब्रह्मास्मी. एका वेदाचं महावाक्य आहे प्रज्ञानम ब्रह्म. एका वेदाचं महावाक्य आहे अयम आत्मा ब्रह्म. आणि एका वेदाचं महावाक्य आहे तत्वमसी. विठाला विठ्ठल. या चार महावाक्याचा अर्थ एकच आहे, ज्या भगवंताच्या शोधामध्ये आपण आहोत तो भगवंत तुम्हीच आहात. आणि हे वेदाचं तत्वज्ञान. पण काळानुरूप त्याच्यावर पडदा पडतो. चार वेदाचे सहा शास्त्र झाले, अठरा पुराण झाले, भगवद्गीता, पुन्हा ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांचा गाथा, आणि याचा सर्वांचा अर्थ कळावा म्हणून पुन्हा श्रीपाद बाबांचा अवतार. विठाला. परमार्थामध्ये परमार्थिक साधना करत असताना हा कळसाचा विचार आहे, शेवटचा विचार आहे, मी कोण आहे.
बाकी आता आपण जर पाहिलं आजूबाजूला तर सर्वांचा देवदेव चाललाय, सर्वांचा परमार्थ चाललेला आहे. भगवंताच्या भाषेत सांगायचं ठरलं, देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील, झाले असे केवळ माझे ठाई, परी ते ज्ञानेवीण नासले.
सब माझे नाशिले
प्रत्येकाचा देवदेव चाललाय, परमार्थ चाललाय. आता बरीच लोक तर अनुभव असाही सांगतात, राहायला घर नव्हतं, दिंडीला गेलो, गुरु केला आणि राहायला घर झालं.
घर
आता मानव बुद्धिमान आहे, सात तळ्याचं घर बांधा, तो काही प्रश्न नाहीये. पण लोक अनुभव सांगताना म्हणतात की घर झालं, पुढचं ऐकायचंय का अजून? कुणाचं लग्न होत नाही, लग्न झालं, कुणाला मुलं बाळ होत नाही, मुलं बाळ झाली, कुणाचा धंदा चालत नाही, व्यवसाय चालत नाही, तो चांगला चालायला लागतो, कुणाला नोकरी लागत नाही, ती चांगली. हे अनुभव सांगतात परमार्थामध्ये. एक थोडासा सत्सद्विवेक बुद्धीनं विचार करा, हे अनुभव प्रपंचातले आहेत का परमार्थातले आहेत?
प्रपंच
आणि तुम्ही परमार्थिक लोक ऐकता बाबा, हे अनुभव जर प्रपंचातले आहेत आणि ते ऐकताय कोण?
परमार्थ
परमार्थ
आता कोण गाढव म्हणावं लागेल?
ऐक
मी नाही म्हणणार.
आम्ही म्हणतो
संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विचार केला, महाराज म्हणतात आम्ही सदैव सुडके जवळ येता
जवळ
चोर धाके.
घर चंद्रमौळी. अहो भगवंताची इच्छा होते, मागण्याची वाट पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. इंद्राच्या स्वर्गाला काय करता, अशा स्वर्गासारखं घर महाराजांना दिलं असतं. म्हणून हे प्रापंचिक अनुभव सांगणारे लोक आपल्याला भेटतात, पण परमार्थात आल्यानंतर कोणती अनुभूती यायला पाहिजे, कोणता अनुभव यायला पाहिजे, हा अनुभव संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आजच्या अभंगामध्ये सांगतायत. महाराज म्हणतात ते वेदाचं तत्वज्ञान बाबाजी चैतन्य नावाचे सद्गुरू मला भेटले आणि त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला आणि ते ज्ञान म्हणजे ती विद्या मला माझ्या बाबाजी चैतन्याने दिली. कोणती विद्या दिली? तर तत्वमसी नावाची विद्या मला माझ्या सद्गुरूंनी दिलेली आहे.